नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी विखे पाटील कुटुंबियांकडून त्यांचं औक्षण करण्यात आलं. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह शालिनीताई विखे पाटील, त्याचबरोबर sujay vikhe यांच्या पत्नी धनश्री विखे पाटील यांनी sujay vikhe हे अर्ज भरायला निघाले असताना त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं औक्षण केलं. अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य रॅलीच्या माध्यमातून sujay vikhe यांच्याकडून अहमदनगरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं.
आज एवढ्या उन्हामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने एवढा मोठा जनसमुदाय आज आला. मला विश्वास आहे हा जनसमुदाय त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे जे अनेक महिन्यांमध्ये चर्चेमध्ये किंबहुना इतर कुठल्या बाबींमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं. शेवटी मी अनेक वेळेस म्हटलो, निवडणूक ही जनमानसामध्ये असते आणि जनमानसाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज दिलेलं आहे.
रावणाची लंका दहन होणार का?
माननीय मुख्यमंत्र्यांनी जो विषय सांगितला तो त्यांचा विषय आहे. मी फक्त आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली त्यांनी केलेले विकास आणि माझ्या माध्यमातून झालेला विकास हा जनतेपुढे घेऊन जाणार आणि मला आज हा ठाम विश्वास झाला की जनता.
मुख्यमंत्री सन्माननीय eknath shinde साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल करण्यात आला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज शक्ती प्रदर्शन या ठिकाणी रॅलीद्वारे करण्यात आलं आणि त्यांना त्यांनी सभेला देखील संबोधित केलं आहे. आणि निश्चित सभेमध्ये त्यांनी देशाची एक भूमिका मांडली की हे मतदान, ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, ती कुठल्याही ग्रामपंचायतीच्या किंवा स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. त्यामुळे देशाच्या हिताचं मतदान या भारत देशामध्ये झालं पाहिजे. तसंच भूमिका या नगर जिल्ह्याच्या लोकांनी देखील मतदार बंधू भगिनींनी घेतली पाहिजे आणि म्हणून त्याला एक चांगला असा एक प्रचंड प्रतिसाद या सर्व मतदारांनी आज दिलेला आहे. निश्चित या आजच्या या प्रचार सभेच्या माध्यमातून आवाहन करत असताना मला खात्री आहे या नगर दक्षिणेमध्ये एक मोठा मताधिक्याचा विजय या ठिकाणी या महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल अशी एक खात्री या ठिकाणी मी मतदारांच्या वतीने व्यक्त करतो.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.